नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आपलं जे टार्गेट होतं 7000 सबस्क्रायबरचं ते पूर्ण झालेलं आहे. आता आपलं जे पुढचं टार्गेट आहे ते 8000 सबस्क्रायबर्सचं आहे. ते त्याला पण आता समजा 200 सबस्क्रायबर्स पाहिजेत. तर आजचा व्हिडिओ यासाठी बनवलेला होता की जे आहे बरेचसे म्हणजे 10 ते 15 दिवसापासून जे तर आपला व्हिडिओ पडलेला नाही आहे. तर मग मला सांगायचं हेच होतं की आता जे तर हप्त्यातून फक्त दोनदा व्हिडिओ पडत जाईल किंवा ज्या दिवशी सुट्टी असेल त्या दिवशी व्हिडिओ बनत जाईल आणि यूट्यूबला रेग्युलर अपलोड होईल. त्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे की आता जे आहे ते असं की जी आपली जी हडळ होती ती म्हणजे माझी बहीण, तर तिचे जे तर आता शाळा सुरू झालेल्या आहेत. तर मग शनिवार रविवार सुट्टी असते, हाफ डे असतो, रविवारला फुल डे असतो. त्यामुळे आता जे तर डेली नाही, डेली फक्त शॉर्ट व्हिडिओ येतील ग्रीन स्क्रीनवाले. पण मग आता जे तर फक्त आणि फक्त आपले जे आहे हडळचे व्हिडिओ ते शनिवारी आणि रविवारी हप्त्यातून दोनच वेळेस पडत जाईल. तर मग जसा आतापर्यंत तुम्ही साथ दिला तसंच यापुढेही ठेवा, कारण व्हिडिओ पडत नाही आहे. तुमचं एंटरटेनमेंट करण्यासाठी मी व्हिडिओची जे तर हडळ व्हिडिओ चालू केले होते. पण माफी असावी, मी रेग्युलर व्हिडिओ नाही अपलोड करू शकत. पण मग आता जे तर काही कारणास्तव आता तुम्हीसुद्धा समजून घेऊ शकता की आता शनिवार रविवार हाफ डे असतो, त्यामुळे व्हिडिओ अपलोड होईल शनिवार आणि रविवारी. तर मित्रांनो, आपण जे तर 9000 सबस्क्रायबरचा आता लवकरच टार्गेट सुरू करू. त्यानंतर 10K सबस्क्रायबरचा टार्गेट पूर्ण करायचा आपण असा विचार करू लवकरच. पण मग आता सध्या जे तर आपले 8K सबस्क्रायबर्ससाठी 200 सबस्क्रायबर्स अजून पाहिजे. 8000 सबस्क्रायबर्स पूर्ण होण्यासाठी 200 सबस्क्रायबर्स पाहिजे. तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्ही नवीन असाल तर. आणि हीच आशा करतो की लवकर आपले 8000 सबस्क्रायबर्स पूर्ण होतील. आणि पुन्हा एकदा सांगतो, आता व्हिडिओ रेग्युलर नाही पण शॉर्ट व्हिडिओ रेग्युलर येतील. आणि व्हिडिओ जे आहे ते लाँग व्हिडिओ ते आता नियमितपणे शनिवार रविवारी, संडे आणि सॅटर्डे या दोन दिवशी पडत जाईल. तर चला मित्रांनो, भेटूया आता डायरेक्ट उद्याकडे, कारण उद्या शनिवार असल्या कारणामुळे उद्या व्हिडिओ आपला नक्की पडेल. तर बाय बाय मित्रांनो, चला भेटूया उद्याकडे.